इथं दिवे तयार केले आणि नैवेद्य आजचे.
या ना. पान ना पान.
नांगलीचं पान.
जय मल्हार. येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट जय मल्हार. तुम्हाला घेतला होता.
भंडारा आहे ते बाबा भंडारा.
हा, भंडारा
आई भिजणार आहे कडे इथं.
नाही जात, नाही जात. आताशी सुरू झाली.
हे बघा.
सुरू झाली. चला वा. किती झाले आपले? चार झाले, एकच कमी झाले.
उ- उचल पिलू, उचल. हा. उचल हा.
चार होते. भार्गव हात लावा पप्पाच्या याला.
तेच होतं ना ते.
हीच हीच आरती आपली तळीची, तळीच.
तळी भंडार आहे ना हा?
तळीच तळी आरती हीच आहे.
खंडोबाचा खंड्या.
इकडे बाहेर ये, ये, इकडे बाहेर.
चल, हात लाव, हात लाव. लाव, हात लाव.
आणि भार्गव पाहिजे छान हात लावतो. हळू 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 हळू.
चल, येळकोट.
जय मल्हार.
हे नाही का ते निवद निवद यांना सगळ्यांना थोडं थोडं खायला. बस रे. घे देवांश.
ए पिलू.
देवांशाला रुसून बाय.
भार्गवच्या हातात दे.
मी तुला नेणार आहे.
भार्गव बस, तुला खायला देते.
हा पिलू, घे घे बाबा.
धर, चालेल बघ, तसं तसं करायचं.
हे तुला जर खाल्लं तर मी तुला घेऊन जाईन. चल.
चल ये बाबू, छान आहे.
खाऊ घालायचं त्याला.
जा तुम्ही जा.
तर नमस्कार मैत्रिणींनो, आता आम्ही निघालेलो आहे अं, जळगावला फायनली, कारण आता दोन तीन दिवस झाले आम्ही इथं आलो होतो अं, संभाजीनगरला. तर देवांशला आता इथं सोडलं आणि आता आम्हाला जायचं आहे. आणि इथं माझ्या नंदेचा फ्लॅट आहे, तो बघणार आहे आम्ही आणि मग तसंच पुढे जाणार आहे. तर चला, तुम्हाला पण दाखवते मी त्यांचा फ्लॅट कसा आहे. आम्ही निघालोय माझ्या नंदेचं घर बघण्यासाठी.
आणि डॉक्टर सेट घेतलाय.
आम्ही डॉक्टर सेट घेतला आहे ना रे? कोणी घेऊन दिला?
माझ्या पप्पानी.
हा का?
आणि मी डॉक्टर झालोय.
तो डॉक्टर झालाय.
आणि याला आता डॉक्टर झाला, याला हॉस्पिटलला सोडवायला चाललंय.
आहे ना devanshला?
आत्याचं घर बघायचंय आणि मग इथं येऊन परत जाणार आहे मी.
मग त्याचं घर बघायचं आणि मी डॉक्टर माझ्या
आमचे मोठे डॉक्टर गाडी चालवते आणि छोटे डॉक्टर मागे बॅग घेऊन बसलेले.
हा आणि मी
आता ते दोघांना जायचंय कोणाच तरी ऑपरेशन करायला. मिळून करणार आहे, आहे ना रे?
मी
पप्पाला मदत करू लागणार.
पप्पाला विचार मला करणार आहे का?
हॉस्पिटल मध्ये जातोय.
पप्पाला विचार ना, ऑपरेशन करणार आहे कोणाचं विचार ना.
मी कोणाचं ऑपरेशन करणार आहे.
पप्पा चिडी चुप. कॅमेरा चालू असला का आमचे पप्पा बोलत नाही.
गाडी चालवते ते.
गाडी चालवत आता पण चालू केली ना, बाहेर निघूच थोडस.
चला, बराच उशीर झाला आता इथून पण निघायला.
मला उशीर झाला माझ्या ऑफिस मध्ये जायला.
सांग ना आता माझे मम्मी पप्पा जळगावला जाणार आहे, मला भेटायला परत येणार आहे. सांग
सांग ना.
सांग मला, मम्मी पप्पा जळगाव जाणार आहे.
ए मी पिल्लू नाहीये, मला डॉक्टर.
हो डॉक्टर, डॉक्टर सांगा, मम्मी पप्पा जळगावला जाणार आहे, कुसुम आजी कोळपेवाडीला जाणार आहे आणि मी माझ्या बाबापाशी राहणार आहे.
हा तुला डॉक्टर म्हणा, मी पिल्लू नाही म्हणणार. सांग म्हणा जळगावला चालले.
आणि मी
आणि आमच्या पिल्लूचे ना काल पेपर होता, पेपर नाही
डॉक्टर होणार आहे म्हणा मी.
मी मला बी घ्या.
रिझल्ट होता काल. आमच्या पिल्लूचा रिझल्ट होता आणि पिल्लूला खूप मार्क्स पडले है ना.
हुशार आहे डॉक्टर, छोटे डॉक्टर हुशार आहे, छोटे डॉक्टर हुशार आहे.
एक ग्रेड भेटला का बी ग्रेड भेटला रे? हम्म एकोणचाळीस. आणि एक किस्सा पण करून आला, त्याच्या पप्पाला टीचरनी सांगितला.
अ छोटे डॉक्टर, आम्ही बोलवलं तर येशील का कोळपेवाडीला?
पेपर चुळामुळा करून बेंच खाली टाकला होता त्याने.
हा
आणि त्याच त्याच सब्जेक्टला पिल्लूला आमच्या
भार्गवचा आपल्या सांगतो.
नाही, बाबाच्या पायाचं
चाळीस पैकी एकोणचाळीस पडले. आणि त्यांनी पेपर चुरगळून टाकला, म्हणजे त्याला ना लिहायचा कंटाळा आला होता असं तो सांगतो.
भार्गवनी लय खाल्लंय, भार्गवनी खाल्लंय लय.
ए टीचरने पनिशमेंट दिली का रे मग तुला?
दिली दिली.
काय पनिशमेंट केलं सांग? कुठं स्टोर रूम मध्ये कोंडलं होतं ना तुला?
ए पिल्लू नाही.
तुला ना अजून कोणला? याच्यासोबत अजून एक मित्र आहे, त्याला पण यांनी तसंच करायला लावलं होतं
ओय मा पिल्लू,
त्याचं ऐक आधी तो काय म्हणतो.
पेपर चुरामुरा करायला.
मला पिल्लू म्हणू नको, मला डॉक्टर म्हण.
बर, कोणता पेपर होता रे तो? तू चुरगळून फेकला होता तो? हम्म?
जी जी तो पेन टीचर.
ते तर तुझ्या स्कूलचं नाव आहे.
अरे पण तेच
पेपर कोणता होता?
पेपर कशाचा होता तुझा तो?
हिंदी होता का? हिंदी हिंदीच्या पेपर यांनी चोळामोळा करून टाकला होता बेंच खाली.
हा हिंदी होता.
अजून दोन मुलांना पण सांगितलं.
वरून त्याच्यासोबत दोन तीन मुलांना पण करायला लावलं तसंच. त्यांनी केलं, मग स्टोर रूम मध्ये कोंडले का रे? आहे ना, घरी येऊन सांगतो आजी मला स्टोर रूम मध्ये ठेवलं होतं टीचरनी. का ठेवलं ते कुठं सांगतो?
अरे बापले,
ए डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब,
पेपर खराब केला ते नाही सांगतो. काल याचे पप्पा गेले होते पॅरेंट्स मिटिंगला, तर तेव्हा त्यांना सांगितलं.
मला डॉक्टर साहेब म्हणू.
बरं डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, मी तुझे पप्पा डॉक्टर साहेब म्हणते, तुला काय म्हणू?
डॉक्टर साहेब म्हण ग.
म्हणजे डॉक्टर.
तुला डॉक्टरच म्हणू का फक्त? बर ओके.
हा यंदा पण मला पण
मग आता यांना बाय बाय कर म्हणा.
यांना पण म्हण.
चला आता तुम्हाला आमच्या आत्याचं होम टूर करून देतो म्हणा. सांग आज तू कुठे घेतलं रे घर? तुला रस्ता माहिती आहे का?
आम्हाला माहिती.
कुठे आहे मग?
ये आपण जात होतो ना घरी तेव्हा.
हे मोठे डॉक्टर आणि छोटे डॉक्टर आमचे सेम सेम आहे, है ना? सेम सेम आहे ना दिसायला तुम्ही.
हा, सेम सेम.
लोक म्हणतात तुमचे डॉक्टर का बरं येत नाही व्हिडिओ मध्ये?
नाही, पप्पा पप्पा तर म्हणत होते बाई, च- मोठे डॉक्टर धडावा, हे काढावा छोटे डॉक्टर.
दाखवा आणि छोटे काढावा.
मोठे आहे मी.
आमचे डॉक्टर साहेब येतील काही दिवसांनी अजून
नाही, हे मोठे डॉक्टर,
मी मोठं आहे, मोठं आहे.
व्हिडिओ मध्ये. येशील ना? येणार आहे.
मोठे डॉक्टर आहे का हे?
आम्ही दोघंही मोठं डॉक्टर.
आता ते गाडी चालवताय त्याच्यामुळं काही बोलत नाहीये, पण लवकरच त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवणार आहे मी.
हे हे दोघं मोठे डॉक्टर आहे.
तसं तुम्ही बघितलेलं आहे, मी दाखवलेलं आहे व्हिडिओ, पण तुम्ही काय माहित काय काय लोक म्हणते दाखवते.
आम्ही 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 दोघं मोठं डॉक्टर आहे.
गपचूप गपचूप व्हिडिओ काढलेला आहे मी डॉक्टरचा.
मम्मा, आम्ही दोघं मोठे डॉक्टर आहे.
हा बर, तुम्ही मोठे डॉक्टर व्हा मग.
आम्ही दोघं.
तर चला मग आता घरी गेलं तर मग व्हिडिओ शूट करते आता.
पप्पाच्या हॉस्पिटलमध्ये
संभाजीनगर मला लय आवडतं, पण आता यांच्या जॉबमुळे मला तिथं जावं लागत, नाही तर संभाजीनगरलाच आवडतं मला, कारण संभाजीनगर सारखं हे शहर नाही आहे कुठं.
लय भारी आहे अगं पण
मस्त आहे एकदम, म्हणजे असं हे नाही वाटत, कंटाळा नाही येत, सगळं भेटतं जे पाहिजे ते, जेव्हा पाहिजे तेव्हा फिरता येतं.
सगळं सगळं काही गोष्टी
तसं जळगावला नाहीये, थोडस लिमिट असतं.
जळगाव आठला बंद सगळं.
आठला आठ वाजता सगळं बंद होऊन जातं, इथं अकरा बारा पर्यंत सगळं चालू राहतं, त्याच्यामुळं काहीच वाटत नाही. एकदम भारी आहे ही शहर. त्याला म्हणजे असं नाही का, ऊन पण भरपूर असतं, त्याच्यामुळे कंटाळा पण भरपूर येतो.
डॉक्टरचा वाटा जायचं नाही म्हणून ना आजी डॉक्टरचा
इथं कसं संभाजीनगर पासून आमच्या सगळ्यांचे गाव पण जवळ आहे.
डॉक्टर मागून
जळगावला आम्ही दोघाच आहे फक्त, एकटे नाही तर आमचे सगळे पाहुणे इकडच आहे, सगळं म्हणजे टोटल लोक इकडे आहे आमचे. पण नाविलाजाने आता आम्हाला तिथे थांबावं लागते अजून दोन वर्ष.
म्हणजे डॉक्टर लय हुशार आहे बाई.
मग आम्ही आमच्या आमच्या परत संभाजीनगरला आहे ना सेटल.
नाही.
आता मम्मी पप्पा जातील जळगावला, मी जाईन कोळपेवाडीला.
आता थोडासा चेहरा मला गोरा करावा लागले, काळे झाले कोळपेवाडीला जाऊन, बंगल्यात राहून राहून हवा खाल्ली.
तू रे आजी बाबाकडं डॉक्टर डॉक्टर खेळायला. बरोबर आहे की नाही? मम्मीला काहीच दिसत नाही.
हा ना, माझा devansh लय हुशार आहे, आजी बाबा का थांबला मस्तपैकी अभ्यास करतो, हुशार झाला आता.
अगं किती हुशार आहे
आणि सगळे मला विचारत होते, तर मला खूप सारे कमेंट यायच्या पिल्लूला नाही, तर तसं काही नाही, त्याची तब्येत मुळातच वाढलेली आहे आणि आम्ही सगळे त्याचे रिपोर्ट वगैरे केले तर नॉर्मल आहे.
डॉक्टर.
सगळ्यांचा तोच प्रश्न होता, त्याला हे इन्फेक्शन झालंय का, तर तसं काही इन्फेक्शन नव्हतं.
हात लावतोय.
ते दिवाळीला न येण्याचं कारण फक्त एवढंच होतं की त्याला सर्दी ताप खोकला खूप जास्त झाला होता आणि कफ पण झाला होता ना, त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले होते का त्याला प्रवास नका करून देऊ, आणि म्हणून प्रवास नाही केला.
डॉक्टरच्या पाठीला हात लावतोय. इंजेक्शन
आणि त्याच्या आजी बाबा खूप जास्त लाड करतात त्याचा, आणि जे ना ते त्याला म्हणजे नाही का व्यवस्थित आहार भेटतोय, आणि मम्मी पप्पा जवळ नसल्यामुळे तो व्यवस्थित खाणं पिणं आहे त्याचं.
आणि इंजेक्शन देतो आणि सलाईन लावतो आणि ऑपरेशन
आम्ही असलो ना तो जास्त जेवण करत नाही, सारखं आमच्या मागं पळतो. तसं त्याच्या आजी बाबा त्याची एकदम व्यवस्थित
त्याला म्हणा.
म्हणते हा तुला.
काळजी घेतात, शाळेची, जेवणाची, असं सगळं म्हणजे नाही का वेळेत सगळं असं, त्याच्यामुळे त्याची तब्येत एवढी भारी झाली आहे, गोलू मोलू झालाय तो.
अं, दुसरं काही नाही, त्याचा आजारी बिजारी काही नाहीये, फक्त त्याला सर्दी ताप होता म्हणून तो दिवाळीला आला नव्हता. आणि आता व्यवस्थित त्याची तब्येत. आणि मग हॉस्पिटलला आम्ही सगळ्या हॉस्पिटलला त्याची चेकअप केलेली आहे, तर त्याचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे. त्याला काहीच म्हणजे ते तसं काही इन्फेक्शन वगैरे काही नाही त्याला.
आता
त्याच्यामुळं अं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं असं. आता आमच्या गोलमुलू काबल झाला, खातो पितो मस्त खातो पितो.
गोल मध्ये नाही, मी डॉक्टर आहे.
आई बाबा असे खाऊ घालतात त्यांना मस्त मस्त.
मी डॉक्टर आहे. मी डॉक्टर आहे.
हम्म म्हणून चालू आहे आम्ही अशी डब्बू डब्बू आहे ना.
मी डॉक्टर झालोय.
तुम्हाला करायचे असेल तर मला विचारा, मी आता डाएट सांगते तुम्हाला काय.
मी डॉक्टर आहे.
चला आता आला आमचं आत्तूचं घर, आम्ही चाललो आत्तूचं घर बघायला.
डॉक्टर.